नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो पहा, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत सराव प्रश्न जे आहेत, अत्यंत महत्त्वाचा जो सराव संच आहे राज्यशास्त्राचा तो आपण घेऊन आलेलो आहे. आणि हे राज्यघटनेचे प्रश्न तुम्हाला GMC मध्ये पाहायला भेटतील, ग्रामसेवक भरतीमध्ये पाहायला भेटतील, पोलीस भरतीला पाहायला भेटतील आणि आरोग्य सेवक भरतीला पाहायला भेटतील, म्हणजे सर्वीकडे तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, हे प्रश्न खूप महत्वाचे आहेत. तर ग्रामपंचायतीची कमाल सदस्य संख्या किती आहे, हा प्रश्न कमीत कमी 15 ते 20 वेळा विचारलेला आहे. किती? 15 ते 20 वेळा हा प्रश्न विचारलेला आहे. समजलं? ग्रामपंचायतीची कमाल सदस्य संख्या किती असू शकते, तर किती असू शकते? 7 ते 17 असू शकते, याचं योग्य उत्तर आहे. तर बघा, काही महत्वाचे मुद्दे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणाला म्हणतात, तर लॉर्ड रिपन यांना म्हणतात. दुसरा मुद्दा पहा, पंचायत राज संबंधी घटना दुरुस्ती केव्हा करण्यात आली, ते 73वी घटना दुरुस्ती होती. तिसरा मुद्दा, ग्रामपंचायतचे अंदाजपत्रक पंचायत समिती तयार करते. लक्षात ठेवा, ग्रामपंचायतचे वर्षातून ग्रामसभा किती होतात, 4 होतात, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ग्राम पंचायतचा अध्यक्ष कोण असतो, सरपंच असतो. ग्रामपंचायतचा सचिव कोण असतो, ग्रामसेवक असतो. या प्रकारची संपूर्ण माहिती आपल्याला कव्हर अप करायची आहे, तेव्हा कुठे हे तुमचे सर्व मुद्दे कंप्लीट होणार आहेत, परिपूर्ण होणार आहेत. प्रश्न दुसरा पहा काय आहे, लोकशाहीचे विकेंद्रीकरण करण्यासाठी व पंचायत राजचे स्वरूप निश्चित करण्यासाठी 1957 मध्ये कोणती समिती स्थापन करण्यात आली होती, कोणती समिती स्थापन केली होती? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, बळवंतराय मेहता समिती. तर लक्षात घ्या, बळवंतराय मेहता समिती काय होती, ही केंद्रीय समिती होती. हिची स्थापना झाली 16 जानेवारी 1957 ला. हिचा अहवाल सादर झाला 27 नोव्हेंबर 1957 ला. महत्वाच्या हिच्या शिफारसी पहा, तर हिची महत्वाची शिफारस आहे त्रिस्तरीय पंचायत राज पद्धती. प्रत्येक गावात ग्रामपंचायत असावी, तालुका स्तरावर पंचायत समिती असावी, जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद असावी, जिल्हा परिषद हा विकासाचा केंद्रबिंदू असावा आणि ग्रामपंचायतचा सचिव हा ग्रामसेवक असावा आणि ग्रामपंचायत निवडणुकीत राजकीय हस्तक्षेप नसावा. ही संपूर्ण जे काही शिफारशी होत्या ह्या कोणाच्या होत्या, बलवंतराय मेहता समितीच्या होत्या. तर बलवंतराय मेहता समितीने लोकशाहीचे विकेंद्रीकरण करण्यासाठी, पंचायत राजचे स्वरूप निश्चित करण्यासाठी 1957 मध्ये कोणती समिती स्थापन झाली रे, तर बळवंतराय मेहता समिती स्थापन झालेली आहे. प्रश्न तिसरा पहा, घटना समितीमध्ये एकूण किती महिला सदस्य होत्या? बघा, हा प्रश्न कित्येक वेळा विचारलेला आहे, कित्येक वेळा, की घटना समितीमध्ये एकूण किती महिला होत्या, किती महिला सदस्य होत्या, किती महिला होत्या, तर एकूण किती होत्या, 15 महिला सदस्य होत्या. किती? नंतरचा प्रश्न बघा काय आहे, इंडियन हायकोर्ट ऍक्ट केव्हा संमत करण्यात आलेला आहे? बघा, इंडियन हायकोर्ट ऍक्ट केव्हा संमत करण्यात आला, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, 1861 साली इंडियन हायकोर्ट ऍक्ट हा संमत करण्यात आला. तर बघा, त्याच्याबद्दल काही महत्वाचे मुद्दे आहेत. भारतीय उच्च न्यायालय कायदा 1861 मध्ये संमत केला गेला.
ज्याने कलकत्ता, मद्रास आणि बॉम्बे या तीन प्रेसिडेन्सीमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या जागी उच्च न्यायालयाने स्थापन करायची सूचना केली होती? तर बघा, कलकत्ता उच्च न्यायालयाची स्थापना सनद मे 1862 मध्ये आणि मद्रास आणि बॉम्बेची सनद जून 1862 मध्ये देण्यात आली होती. त्यामुळे कलकत्ता उच्च न्यायालय हे देशातील पहिले उच्च न्यायालय बनले आहे. तर हा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे. इंडियन हायकोर्ट ऍक्ट केव्हा संमत झाला? 1861 रोजी. प्रश्न पाचवा आहे, महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाला देत असतात? बघा, महापौर जे काही असतात ते आपल्या पदाचा राजीनामा कोणाला देतात? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, विभागीय आयुक्त यांना देत असतात. बघा, विभागीय आयुक्त यांना महापौर आपल्या पदाचा राजीनामा देत असतो. तर महापौर पदाबद्दल बघा महत्वाची माहिती. महापौर एका महानगरपालिकेचे प्रमुख असतात, जे संबंधित भारतीय शहरे आणि शहरे नियंत्रित करतात. एखाद्याला शहराचा महापौर हा त्या शहराचा प्रथम नागरिक असतो. तर बघा, दुसरा मुद्दा, भारतातील प्रत्येक शहरासाठी महापौर निवडण्याची पद्धत आणि त्याचा कार्यकाळ वेगवेगळा असू शकतो. तर बघा, महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये 2.5 वर्षाचा कार्यकाळासह अप्रत्यक्ष निवडणुका आणि भोपाळ मध्य प्रदेशमध्ये थेट निवडणूक आलेल्या महापौरांना 5 वर्षाचा कालावधी असतो. तर महाराष्ट्रामध्ये फक्त 2.5 वर्ष आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये महापौर हा शहराचा प्रथम नागरिक असतो, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे, 2.5 वर्ष महापौराचा कार्यकाळ महाराष्ट्रामध्ये असतं, ते अप्रत्यक्ष निवडणूक त्याच्यासाठी लढवली जात असते, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न सहावा आहे, रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरची नेमणूक करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? बघा, रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? याचं योग्य उत्तर राष्ट्रपती असणार आहे. बघा, राष्ट्रपती हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राष्ट्रपतीबद्दल बघून घ्या माहिती. राष्ट्रपती हा सर्वोच्च उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करतो, एकदम बरोबर आहे. दुसरा मुद्दा पहा, राष्ट्रपती पंतप्रधानाची नेमणूक करतो, पंतप्रधानाच्या सल्ल्यानुसार इतर मंत्र्यांची नेमणूक करतो. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे, संसदेने केलेल्या सर्व कायद्यांची अंमलबजावणी राष्ट्रपती करतो. चौथा मुद्दा आहे, राष्ट्रपती वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांच्या नेमणुका करतो. यामध्ये प्रामुख्याने महालेखापाल, महान्यायवादी, निवडणूक आयुक्त, केंद्रीय लोकसेवेचे अध्यक्ष, सभासद बँकेचे गव्हर्नर आणि राज्यपाल इत्यादींचा समावेश होतो. त्यानंतरचा मुद्दा आहे, संरक्षणाच्या तिन्ही दलांचा सरसेनापती हा राष्ट्रपती असतो आणि असल्यामुळे सैन्यातील प्रमुख अधिकाऱ्यांच्या नेमणुका सुद्धा तोच करतो. त्यानंतरचा मुद्दा आहे, देशातील सर्व प्रकारचे राजकीय व सामाजिक उत्सवांच्या प्रसंगी प्रमुख मानाचे सर्वश्रेष्ठ पद भूषवणारा हा सुद्धा राष्ट्रपती असतो. तर हे अत्यंत महत्वाची माहिती तुमच्यासाठी. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार कोण असतो? भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार कोण असतो? याचं उत्तर भारताचा महान्यायवादी आहे. बघा, भारताचा महान्यायवादी हा भारत सरकारचा प्रमुख कायदेशीर सल्लागार असतो. तर पहिला मुद्दा पहा, महान्यायवादी म्हणजे केंद्रीय कार्यकारी मंडळाचा सर्वोच्च कायदा अधिकारी होय. महान्यायवादी म्हणजे काय? केंद्रीय कार्यकारी मंडळाचा सर्वोच्च कायदा अधिकारी. दुसरा मुद्दा, भारतीय राज्यघटनेच्या भाग 5 मध्ये कलम 76 मध्ये भारताचा महान्यायवादी विषयक तरतूद दिलेले आहेत. कलम 76 हे कोणाची आहे? महान्यायवादी. लक्षात ठेवा, हा प्रश्न महत्वाचा आहे. त्यानंतरचा मुद्दा आहे, महान्यायवादी राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदधारण करतात. याचा दुसरा अर्थ असा होतो की राष्ट्रपती त्यांना केव्हाही पदावरून दूर करू शकतात. महान्यायवादी यांना राजीनामा द्यायचा असेल तर तो राष्ट्रपतींच्या नावे द्यावा लागतो. जे हे सुद्धा महत्वाचा प्रश्न आपल्यासाठी ठरणार आहे. लक्षात ठेवा, संपूर्ण विचारलेले प्रश्न आहेत. प्रश्न आठवा पहा, राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाकडे सल्ला मागू शकतात. ही तरतूद राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये आहे? राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाकडे सल्ला मागू शकतात, ही तरतूद राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये आहे? याचं योग्य उत्तर 143व्या कलमानुसार राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाकडे सल्ला मागू शकतात. तर बघा मुद्दे काही महत्वाचे. कलम 143 नुसार राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाला सल्ला विचारू शकतात जे ते लोककल्याणासाठी महत्वपूर्ण मानतात. दुसरा मुद्दा आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतींच्या ठेवलेल्या प्रश्नाचे उत्तर देऊन सल्ला देत असतो. त्यानंतरचा मुद्दा आहे, राज्यघटनेच्या कलम 143 मध्ये सल्लागार कार्यक्षेत्र भारतीय सर्वोच्च न्यायालयात प्रदान करण्यात आलेला आहे. हा महत्वाचा प्रश्न आहे. प्रश्न नववा आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य रिकामी जागा घटना दुरुस्तीद्वारे अंतर्भूत करण्यात आली. बघा ही जे काही घटना दुरुस्ती आहे अत्यंत महत्वाची आहे. तर कितव्या घटना दुरुस्ती नंतर ते अंतर्भूत करण्यात आली आहे? तर 42व्या घटना दुरुस्ती नंतर ते अंतर्भूत करण्यात आली आहे. पहिला मुद्दा पहा काय आहे, 42वी घटना दुरुस्ती कायदा 1976 ला लहान संविधान म्हणूनही ओळखले जाते. ठीक आहे, भारतीय राज्यघटनेत अनेक दुरुस्त्या केल्या आहेत. ओके, त्यानंतरचा पहा मुद्दा, देशभक्तीच्या भावनेला चालना देण्यासाठी सर्व नागरिकांची नैतिक कर्तव्य म्हणजेच मूलभूत कर्तव्य होय. ठीक आहे, त्यानंतर राज्यघटनेच्या भाग ए मध्ये नमूद केलेली ही कर्तव्य व्यक्ती आणि राष्ट्राबद्दल सांगतात. त्यानंतरचा मुद्दा, 1976 ला 42व्या घटना दुरुस्ती कायद्याने भारतीय राज्यघटनेमध्ये 10 मूलभूत कर्तव्य समाविष्ट केली गेली. नंतरचा मुद्दा आहे, 42व्या घटना दुरुस्ती सुधारणा अधिनियम 1976च्या प्रस्तावनेत आता 3 नवीन शब्द समाविष्ट केलेले आहेत. समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता ही संपूर्ण 3 शब्द 1976च्या 42व्या घटना दुरुस्तीमध्ये त्या संविधानात समाविष्ट करण्यात आलेली आहेत. प्रश्न IMP आहे, माहिती खूप महत्वाची आहे. प्रश्न 10वा आहे, ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवत असतो? लक्षात ठेवा, ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? याचं उत्तर सरपंच हे योग्य उत्तर असणार आहे. गावाचा प्रथम नागरिक हा सरपंच असतो. गावाचा ग्रामपंचायतचा अध्यक्ष सुद्धा हा सरपंचच असतो. त्यानंतर सरपंच आपला राजीनामा पंचायत समितीचे सभापती यांच्याकडे हा आपला राजीनामा सुपूर्द करत असतो. प्रश्न 11वा आहे, ग्राम स्तरावरील महसूल खात्याच्या सर्वात शेवटचा अधिकारी खालीलपैकी कोण आहे? ग्राम स्तरावरील महसूल खात्याचा सर्वात शेवटचा अधिकारी कोण आहे?
याचं उत्तर तलाठी हे याचं योग्य उत्तर असणार आहे. तर निवड जिल्हा समिती, याची निवड तलाठ्याची जी निवड आहे ते कोण करते? जिल्हा निवड समिती करते. त्यानंतर त्याची नियुक्ती कोण करत असतो? तो जिल्हा अधिकारी करत असतो. तलाठ्यांच्या कार्यालयाला सजा म्हणतात मित्रांनो. हा प्रश्न विचारलेला आहे, IMP आहे, सजा म्हणत असतात. काय म्हणतात? सजा. त्यानंतर नियंत्रण याच्यावर कोण ठेवत असते? तर मंडळ अधिकारी व तहसीलदार हे याच्यावर नियंत्रण ठेवत असतात. याची कामे कोणती आहेत? तर हा लोकांना सातबारा देतो, तगाई कर्ज देतो, दुष्काळ पाहणी करतो, गावातील जमीन महसूल गोळा करतो, पांधन रस्त्याबद्दल माहिती काढतो, गाव नमुना 8 देतो, जमिनीची म्हणजे माहिती घेत असतो. हे काम तलाठ्याचे असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे 12वा, भारताच्या घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला दिलेले आहेत? भारताच्या घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत, कोणाला दिले आहेत? याचं उत्तर आहे बघा संसद हे याचं योग्य उत्तर आहे. तर बघा, लोकशाही मार्गाने चालणाऱ्या देशाच्या अथवा राष्ट्राचे एक विधिमंडळ आहे. भारतीय राज्यघटनेत कलम 79 नुसार संसदेची तरतूद केली आहे, रचना केलेली आहे. नंतरचा मुद्दा आहे संसदेमध्ये राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा यांचा समावेश होत असतो. तिसरा मुद्दा आहे लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे, प्रथम सभागृह किंवा लोकप्रिय सभागृह म्हणून ओळखले जाते आणि राज्यसभा हे वरचे सभागृह आहे, म्हणजे दुसरे किंवा ज्येष्ठांचे सभागृह म्हणून ओळखले जाते. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 13वा, जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून कोण काम पाहत असतो? बघा, जिल्हा निवडणूक प्रमुख म्हणून कोण काम पाहत असतो? याचं उत्तर आहे जिल्हा अधिकारी हे याचं योग्य उत्तर आहे. तर बघा जिल्हा अधिकारीचे मुद्दे, जिल्हा अधिकारी हे पॅड वॉरन हेस्टिंग हे पद वॉरन हेस्टिंग यांच्या काळात 1772 मध्ये निर्माण केले गेले. कोणते पद? जिल्हाधिकारी पद. हे सुद्धा प्रश्न विचारलेला आहे, IMP आहे, लक्षात ठेवा, लिहून घ्या शक्यतो. दुसरा आहे यांची निवड UPSC करत असते, लोकसेवा आयोग. लक्षात ठेवा, संघ लोकसेवा आयोग UPSC करत असते निवड जिल्हाधिकारीची. नियुक्ती कोण करत असते? तर नियुक्ती राज्य शासन करत असते. जिल्ह्याच्या प्रशासकीय प्रमुख, जनगणना अधिकारी, रोजगार हमी योजनेचा प्रमुख हा जिल्हाधिकारी असतो. त्यानंतर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था राखणे, जवळजवळ स्टॅम्प ठेवणे, मुद्रा बाळगणे हे संपूर्ण काम कोणाचे आहे? जिल्हाधिकाऱ्याचे आहे. प्रश्न 14वा पहा, तालुका दंडाधिकारी व तालुका निवडणूक अधिकारी म्हणून कोण काम पाहत असतो? तालुका दंडाधिकारी व तालुका निवडणूक अधिकारी म्हणून कोण काम पाहत असतो? याचं उत्तर आहे तहसीलदार. लक्षात ठेवा, तालुका स्तरावरील प्रमुख महसूल व प्रशासकीय अधिकारी कोण असतो? तर तहसीलदार असतो. याची निवड MPSC करत असते, तर नियुक्ती राज्य शासन करत असते. त्यानंतर तालुक्यात कायदा व सुव्यवस्था राखणे हे तहसीलदाराचं काम आहे. त्यानंतर जमीन महसूल गोळा तयार करणे आणि पिकांची आणेवारी गोळा करणे हे तहसीलदाराचे मुख्य कार्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, पंचायत राज स्वीकार करणारे पहिले राज्य कोणते आहे? बघा, भारतामध्ये पंचायत राजचा स्वीकार करणारे पहिले राज्य कोणते आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो राजस्थान हे याचं योग्य उत्तर असणार आहे. तर बघा काही महत्वाचे मुद्दे, 2 ऑक्टोबर 1959 ला राजस्थानने स्वीकारले आहे.
त्यानंतर बघा 11 ऑक्टोबर 1960 ला आंध्र प्रदेशने स्वीकारलेले आहे. त्यानंतर 1 मे 1962 ला पंचायत राज स्वीकारणारे 9वे राज्य म्हणून महाराष्ट्र ठरले आहे. पहा प्रश्न महत्वाचा आहे मित्रांनो. प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टेलिग्राम जॉईन करा, इंस्टाग्राम जॉईन करा, फेसबुक जॉईन करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो संपूर्ण प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. यानंतर आपण लाईव्ह माध्यमातून सुद्धा घेणार आहोत. तर भेटूया, धन्यवाद.